संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पुण्यातील खेड तालुक्यातील अत्याचाराचा पलूसमध्ये निषेध मूकमोर्चा, आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, परिवर्तन संघटनेकडून मागणी. पुण्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथील दोन चिमुकल्या मुलींवर एका नराधमाने अनैसर्गिक अत्याचार केला. या घटनेचा निषेध म्हणून आज परिवर्तन संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ यांच्या वतीनं पलूस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते पलूस तहसील कार्यालयापर्यंत निषेध मूकमोर्चा काढण्यात आला. राज्यामध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यांना चाप बसवण्यासाठी अशी प्रकरणे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावीत व आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी या मोर्चात करण्यात आली. यावेळी परिवर्तन संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मंगेश कांबळे, गोसावी समाज प्रदेशाध्यक्ष जयराम घाडगे, जिल्हा अध्यक्ष अंकुश कांबळे, उपाध्यक्ष प्रवीण बामणे, युवा मोर्चा अध्यक्ष ऋषिकेश नवगान, पलूस शहर अध्यक्ष यासीन पटेल, कराड तालुका अध्यक्ष संदीप सावंत, युवराज माळी, जयवंत माळी, विशाल मोरे, किरण माळी, चंद्रकांत माळी, सचिन घाडगे, नितीन घाडगे, प्रकाश घाडगे, रोहन जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
यांच्यावर त्या सत्तावन्न वर्षाच्या परप्रांतीय नराधमाने अत्याचार करून अक्षरशः त्या दोन लहान जीवाच्या मुलींना भरलेल्या ड्रममध्ये बुडवून त्यांचा जीव घेण्यात आला. त्याचाच निषेध म्हणून आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृत करून हे निषेध मोर्चे मेळावे घेत आहे. सरकारनं अजूनपर्यंत या मुलींचा जीव गेला, अजूनपर्यंत सरकारनं, फडणवीस सरकारनं नॅशनल न्यूजला ही बातमी आमच्या समाजाची दाखवली नाही. अजूनपर्यंत कुठल्याही मंत्री किंवा आमदार, खासदार या लोकांनी ट्विट करून सुद्धा याचा निषेध म्हणून पुढे नोंद दाखवली नाही. त्याचा आम्ही सर्व समाज, सर्व संघटना, सर्व जाती धर्माच्या वतीने निषेध करतो.
केलेला आहे. याच्यावरती प्रत्येक ठिकाणी आता आमचे जयराज दादा यांनी भरपूर ठिकाणी, सांगली झालाय, कोल्हापूर झाले, पन्हाळा झाला, साताऱ्यामध्ये भरपूर ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे झालेत आमचे. तर आता परिवर्तन संघटनेकडून पण एक आम्ही आता निवेदन दिले. परवा आम्ही सहा तारखेला कराडमध्ये मोर्चा घेतला होता, त्याच्यावरती आज पोलीसमध्ये घेतलेला आहे. जर याच्यावरती लवकरात लवकर जर कारवाई नाही झाली तर याच्यावरती आम्ही आझाद मैदान येथे परिवर्तन संघटना व जयराजदादांच्या संघटनेकडून, अखिल भारतीय गोसावी समाज संघटनेकडून, या दोन्ही संघटनेकडून आम्ही आझाद मैदान येथे लवकरात लवकर तारीख जाहीर करून त्याच्यावरती सगळं आम्ही आझाद मैदान येथे आमचा मोर्चा होणार आहे असं आम्ही.